नमस्कार, मी शुभांगी. स्वागत आहे तुमचं शुभांगीज फूड कॉर्नरवर. आज मी विदर्भ स्पेशल बिट्ट्यांची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बिट्ट्यांसोबत वरण भात आणि आलू वांग्याची रस्सेदार अशी भाजी ही खाल्ली जाते विदर्भामध्ये. भाजी आणि त्याची रेसिपी काही मी शेअर केलेली नाही आहे, फक्त बिट्ट्यांची आपण बघूया. इथे मी 2 कप कणिक घेतलेली आहे आणि इथे अर्धा चमचा मी हळद घातली, ओवा घातला 1 चमचा क्रश करून, चवीनुसार मीठ घातलं आणि 2 चमचे मी इथे तूप घातलं. नॉर्मलच तूप आहे, गरम करून वगैरे नाही घातलं. तर छान हे कणकेला मळून हे करून घ्यायचं आहे, चोळून घ्यायचं आहे. तूप आणि हळद व्यवस्थित सगळीकडे मिक्स झाले पाहिजे. नॉर्मल कणिक आहे ही आपली, घरात जी रोज वापरली जाते तीच कणिक घेतली मी इथे. जर तुमच्याकडे जाडसर दळलेली कणिक असेल तर खूपच छान, त्यामुळे बिट्ट्या छान कुरकुरीत आणि कडक येतात छान. आता ही मी नॉर्मल कणिक घेतली, काही फरक पडत नाही तसंही. आपण याच्या पण बिट्ट्या छानच करू. आता इथे मी गोळा मळून घेतला, 10 मिनटं तो बाजूला ठेवला आणि आपण आता हव्या त्या आकारात बिट्ट्या बनवू शकतो. तुम्हाला जर मोठ्या साईजमध्ये पाहिजे असतील तर तुम्ही लेअर वाढवू शकता किंवा हा गोळा मोठा घेऊ शकता. मी छोट्या साईजच्या बनवत आहे. मी इथे 3 गोळे बनवून घेतले, 3 लेअरची बिट्टे बनवणार आहे मी. एक छोटी, मोठी आणि एक त्यापेक्षा छोटी, अशा 3 वेगवेगळ्या साईजच्या बनवल्या. त्याला आता तेल लावून घ्यायचं आहे तिन्ही पुऱ्यांना आणि त्या एकावर एक ठेवायच्या आहेत अशा, ज्या पद्धतीने मी व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. एका साईडला तेल लावून घ्यायचं आहे तिन्ही पुऱ्यांना आणि त्या एकावर एक ठेवून या पद्धतीने आपण त्याला आकार द्यायचा आहे. तुम्ही बघत असाल मी छोट्या साईजची बनवली. जर तुम्हाला मोठ्या साईजच्या बिट्ट्या करायच्या असतील तर तुम्ही 5 लेअरची, 4 लेअरची करू शकता. आणि जे आपण गोळा मी पातळ लाटला आहे, छोट्या छोट्या घेतल्या, तुम्ही मोठ्या आकारात घेऊ शकता, म्हणजे तुमच्या ज्या बिट्ट्या आहेत त्या मोठमोठ्या होतील. तुम्ही जास्त जणांसाठी करत असाल तर मोठ्या आकाराच्या करायच्या असतात आपल्याला, त्यानुसार आपण लेअर वाढवू शकतो. आता मी इथे कमी बनवत आहे त्यामुळे मी छोट्या छोट्याच बनवल्या. आता माझ्या संपूर्ण बिट्ट्या तयार आहेत करून. आता कुकरमध्ये मी खाली पाणी घातलं आणि चाळणीमध्ये स्टीम करायला ठेवले आहे. तुमच्याकडे स्टीमर असेल तर तुम्ही स्टीमरमध्येही वाफवू शकता. 20 ते 25 मिनिटात मीडियम हीटवर वाफवलेल्या आहेत छान प्रकारे बिट्ट्या. तुम्हाला दाखवते मी कापून किती छान आतपर्यंत वाफवल्या गेलेल्या आहेत आणि त्याचे लेयर्स पण खुलले आहेत. पुऱ्यांना आपण तेल लावून घेतल्यामुळे लेअर छान मोकळे होतात. आणि आता आपण तूप किंवा तेल आवडीनुसार वापरू शकतो तळायसाठी.
कढईमध्ये मी इथे तेल घातलेलं आहे आणि बिट्ट्या घालून छान कुरकुरीत अशा ब्राउनिश रंगावर तळून घ्यायच्या आहेत आपल्याला. आपण हव्या त्या आकारात काप करू शकतो याचे बिट्ट्यांचे. मी एका बिट्टीचे 4 काप केले. तुम्ही उभ्या कापू शकता किंवा मग याच्यापेक्षाही छोट्या करू शकता. आपल्याला हव्या त्या आकारात आपण काप करून तळून घ्यायचे आहेत. आणि ह्या अशा पद्धतीने केलेल्या बिट्ट्या अजिबात नरम पडत नाहीत, बराच वेळ अशा कुरकुरीतच राहतात ह्या. आता याच पद्धतीने मी बाकीच्याही तळून घेते. आता ह्या आपण विदर्भ स्पेशल बिट्टी आहे तर त्याच्यामुळे त्याच्यासोबत छान अशी रस्सेदार आलू वांग्याची भाजी मी केलेली आहे. आणि बिट्ट्यांसोबत खाण्यासाठी वरण भात तर लागतोच. इकडे सलाद घेतलेला आहे बाजूला. वरण थोडंसं पातळसर करायचं, याच्यासोबत जेवायला पातळच वरण लागते. आणि छान असं साजूक तुपाची धार वरणावर टाकायची. इथे भात लावून घेतलेला आहे आणि गरमागरम बिट्ट्या ह्या आपण वाफवून ठेवू शकता. आपल्याकडे पाहुणे येत असतील तर आपण वाफवून ठेवायच्या आणि पाहुणे आल्यानंतर वेळेवर तळायच्या, म्हणजे गरम गरम खायला देता येतील आपल्याला. काही वेळ लागत नाही, खूप लवकर अशा पद्धतीचा स्वयंपाक आपण पाहुण्यांसाठी सुद्धा करू शकतो. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा या पद्धतीच्या वरण भात वांग्याची भाजी बिट्ट्या. विदर्भ स्पेशल पदार्थ आहे हा, आमच्याकडे आवर्जून केला जातो आणि खाल्लाही जातो. उन्हाळ्यामध्ये तर या पद्धतीचे प्रोग्राम आमच्याकडे असतातच. तुम्ही सुद्धा या पद्धतीने बिट्ट्या नक्की ट्राय करा. आणि माझी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहत राहा. धन्यवाद.